नमस्ते सगळ्यांना, MG किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज मी कारल्याची भाजी करते. तरी बघ, कारली मी चिरून घेतलेली आहे, तशी पातळ पातळ चिरून घ्यायची. स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेली आहे. काढून घेऊया. याच्यात मीठ टाकूया. मीठ सगळं भाजीला लावून घ्यायचं. अशी चुरायची अशी मिठामध्ये. मिठाने अशी चोळून घेतली भाजीला की याचा कारल्याचा जो कडवटपणा आहे तो कमी होतो. मीठ चोळून झालेलं आहे. आता परत एकदा याला धुवून काढूया. मी माझ्या पद्धतीने करते, मी कशी करते कारल्याची भाजी करते. पाणी टाकते याच्यामध्ये. मग पाणी टाकून घेतलं मी भाजीमध्ये. अगोदर एकदा चिरायच्या अगोदर एकदा धुवायची आणि परत एकदा मीठ लावल्यावरती परत पाणी होतं धुवून काढायचे. अशा पद्धतीने केली ना का कारल्याची भाजी जास्त कडू नाही लागत. आणि ही आता पिळून काढायची अशी. अशी दाबून पिळून काढायची. ही बघा, मी सगळी पिळून घेतली ही भाजी, पाणी काढून घेतलं. आता गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा आपला गरम झालेला आहे. आपल्याला ही कारल्याची भाजी भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. तेल टाकते. भाजी टाकते. तेलामध्ये चांगली भाजी भाजून घ्यायची, चांगली फ्राय करून घ्यायची. बघा, कारली आपली भाजून झालेली आहे मस्त अशी. ह्या पद्धतीने अशी फ्राय करून घ्यायची. काढून घेते मी. कढई आपली गरम झालेली आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, तेल टाकूया. तेल गरम झालं, कांदा टाकूया.
कांदा चांगला फ्राय करून घेऊया. 2 कांदे घेतले मी. कारल्याच्या भाजीत थोडा कांदा जास्त टाकायचा. मिरची टाकूया. लसूण चेचून घेतलेला आहे तो टाकूया. कांदा मस्त असं लाल करून घ्यायचा. कांदा बघा आपला चांगला फ्राय करून झाला आहे, लालसर झालेला आहे. आता हिंग टाकूया याच्यामध्ये. हिंग नेहमी टाकायचं भाजीमध्ये कारल्याच्या, खूप छान लागते भाजी हिंग टाकल्याने. भाजून घेतलेली कारल्याची भाजी टाकूया याच्यामध्ये. हलवून घेऊया भाजी. तर याच्यात मीठ टाकूया चवीनुसार, थोडंसं मीठ टाकूया आणि खोबरं टाकूया. याच्यात तुम्ही नारळ किसलेला टाकला तरी चालेल, शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल. आणि सुकं खोबरं असताना किसलेलं आहे बघा, ते टाकलं ह्या भाजीत ना तर खूप छान लागते भाजी. तर मी सुकं खोबरं हे किसलेलं आहे हेच टाकते भाजीमध्ये. मस्त मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया भाजी चांगली. मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस मी बंद करते आणि काढून घेते. ही बघा आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते. माझ्या हाताची कारल्याची भाजी सगळ्यांना आवडते. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि आजची माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.